नाही तब्यती काळजी घ्या त्यांची आधीच तब्येत खराब आहे मागच्या बरेच आंदोलनांना आम्ही सोबत होतो सुद्धा त्यांना चालताना उठताना बसताना त्यांचे हातपाय थरथर करत होते म्हणून त्यांनी काळजी घेतली पाहिजे सांगितलं त्यांचं हे सातवं उपोषण आहे आंतरवाली तुम्ही आता त्यांच्या जी प्रकृती पाहता सरकारकडे काही मागणी करणार आहात का किंवा केलेली आहे का मी त्यांना बोलताना आता तेच सांगितलं की आमच्याकडं जी जिम्मेदारी असेल त्यांनी मला आशीर्वाद दिला आहे आमदार होण्यासाठी त्यांनी जी जिम्मेदारी असेल ती आम्ही पाहू जी सरकारला बोलायची असेल किंवा अधिवेशनामध्ये बोलायची असेल त्यांची जी भाग आमच्याकडं देईल तो आम्ही जिम्मेदारी पार पाडू सरकार समाज पिणं भावना त्यांच्या सोबत आहेत त्यांनी त्यांना थोडं थोडं त्रास झाला तर लोक रस्त्यावर नव्हतात याकडे सरकार लक्ष देणार आता संदीपया आम्हाला बघतोय की मनोज सारांगी पाटील बरोबरच आता मोठ्या संख्येने समाज बांधव आम्हाला करत आहेत कशा पद्धतीने कारण की सरकारने अगोदर तर आरक्षणाचा विषय जो तो केला होता परंतु कुठंतरी पेंटिंग राहते त्याची अंमलबजावणी झाली आता सरकार काय ॲक्शन हा मनोज दादा दा पाटला मोज तुम्ही सर्टिफिकेट त्यांचे त्यांच्या पहिल्या आंदोलना खूप जणांना होतील त्यांची जी मागणी आहे आणि ती सर्व समाजाची मागणी आहे आणि त्या मागणीसाठी सर्व समाज हा करतो आणि आम्हीसुद्धा त्यांच्यासोबत आहे आणि निवडणुकीच्या सुद्धा मला जेव्हा लोकांनी विचारलं होतं की ह्या आरक्षणाबद्दल काय आहे म्हणून दादा जयांगी पाटील म्हणतो तसंच देशमुख नाही मला पहिली पहिल्यांदा ह्या विषयावर तुम्हीच बोललो पहिल्या सभागृहामध्ये सुद्धा हा विषय मी वाढला आणि बोलल्यानंतर हे सांगितलं होतं की जे सी डी आर जर तपासले तर सर्व गोष्टी तुमच्यासमोर येतील आम्हाला कोणी म्हणलं राज राजकारण करतं ह्याच्यामध्ये राजकारण कोणत्याही पद्धतीनं हो जी वस्तुस्थिती आम्ही सांगितली होती तीच वस्तुस्थिती आपल्यासमोर होतो म्हणजे सी सी टी व्ही फुटेज भेटतात ते कुठं कुणा कुठं त्यांचं सोशल मीडियावरती फिरतंय की म्हणजे समोर लोकांची जी वस्तुस्थिती ती समोर होते बीडचं बिहार होत आहे का बीड आमचा पुरोगामी विषयाचा जिल्हा आहे आणि लोक म्हणतात पण ज्या मास्टर माइंड वालमिक कराडमुळं हा विषय झाला आहे ज्यांनी दोन जातीमध्ये तेढ निर्माण केलेलं आहे या माणसाला आठ टाकला शिक्षा झाली की व्यवस्थित आमच्या अंजली दमने यांनी अशी मागणी केलेली आहे की जे यांच्यासह जे सर्व आरोपी यांना मुंबईच्या कारागृहात यावं काय वाटत तुमची काय मागणी असते माझी मागणी आहे माझी हीच आहे की जे मंत्रीपद आहे धनंजय मुंडे साहेबांकडं त्या मंत्रीपदामुळं कुठंतरी त्यांना संरक्षण भेटतं व्ही आय पी ट्रीटमेंट घेत त्याच पद्धतीने वाटतं अंजलीताई दमन या बोलल्या आहेत है। जर ह्यांना मंत्री काढलं ह्यांचा राजीनामा जर घेतला तर मग त्यांना कुठं हलवायची गरज माझे अंजली दमाने अशा ठिकाणी आरोप केले आहे ते आरोपीसाठी चॉईस ऑफ जेल आहे म्हणजे काय आरोपीला वाटेल तर जेलमध्ये ठेवायची असे काय आहे का व्यवस्था नाही मला ह्या विषयावरती माहिती